लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, म्हणजेच जानेवारीचा हप्ता आहे, हा हप्ता बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधीस आता सरकारने मान्यता दिली आहे. आपले जे काही मंत्री आहे, mahila va balvioas mantri aditi tatakare madam ने काय सांगितलं आहे ते समजून घेऊया. तर इथं पाहू शकता, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच इथे पहा, महत्त्वपूर्ण सूचना आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार आहे. आता थोड्याच दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता थोड्याच दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या बँक खात्यात वर्ग होण्यास सुरू होणार आहे. तर बहिणींनो, काळजी करू नका. पंधराशे रुपयाचा हा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यात म्हणजेच सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. आपल्या महिलांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.